ही कैरीची पोळी किंवा कैरीची वडी तुम्ही बघू शकता किती सुंदर तयार झाली आहे. कैरीपासून तुम्ही विविध पदार्थ तयार केले असाल, पण आंबा पोळीप्रमाणे कधी कैरीची अशी पोळी किंवा वडी तुम्ही केली आहे का? आज मी तुम्हाला अतिशय साध्या सोप्या पद्धतीने ही अशी मस्त आंबट गोड चटपटीत चवीची कैरीची वडी कशी करायची ते दाखवणार आहे. ही कैरीची वडी करण्यासाठी आपण अजिबात कुठेही उन्हात देखील वाळवली नाहीये, त्याशिवाय कोणताही अनैसर्गिक रंग देखील वापरलेला नाही. नैसर्गिक हिरवागार गडद रंग येण्यासाठी काय करायचं त्याची खास एक पद्धत सुद्धा तुम्हाला मी सांगितली आहे. चला तर मग चटकदार आणि आंबट गोड चवीची ही कैरीची वडी कशी बनवायची ते पाहूया. सर्वात आधी 2 कैऱ्या घ्यायच्या, ते स्वच्छ धुवून त्याचं असं देठ काढून घ्यायचं आणि त्यानंतर त्याची संपूर्ण सालं काढून घ्यायची. सोललेल्या कैरीचे छोटे छोटे काप करून घ्यायचे आणि एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. आता कुकरमध्ये पाणी घालून त्यामध्ये एखादं स्टँड किंवा अशी प्लेट ठेवायची, त्यामध्ये हे भांडं ठेवून कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या घ्यायच्या. शिजवलेला कैरीचा गर संपूर्ण गार झाला की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं, त्यामध्ये साधं मीठ, काळं मीठ, त्यानंतर पुदिन्याची पानं, साखर, लिंबाचा रस घालून मिक्सरला चांगलं बारीक करून घ्यायचं. आता एका गाळणीने संपूर्ण मिश्रण आपल्याला गाळून घ्यायचं आहे. त्यानंतर एखादी प्लेट घ्यायची, त्याला तेल लावून घ्यायचं आणि थोडंसं मिश्रण यामध्ये घालून व्यवस्थित पसरवून घ्यायचं आणि घरातच हे फॅनखाली वाळवून घ्यायचं किंवा ऊन असेल तर उन्हामध्ये घालायचं. व्यवस्थित पोळी वाळल्यानंतर अशी प्लेटमधून काढून घ्यायची आणि हव्या त्या आकारामध्ये कापून घ्यायची. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही रेसिपी सविस्तर पाहण्यासाठी आणि साहित्याचं अचूक प्रमाण पाहण्यासाठी व्हिडिओच्या खाली एक त्रिकोणी बटन आहे, त्या लिंकवर क्लिक करून सविस्तर व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.